शेगावीच्या गजानन बाबाची पालखी पायी निघाली आहे पंढरपूरच्या विठ्ठलाला भेटीसाठी. आषाढी एकादशीसाठी ही पालखी निघाली आहे. हे एक शेगावच्या गजानन बाबाचे हे 56वे वर्ष आहे. पालखी एकदम शिस्तबद्ध जाते, कोणताच अनुचित प्रकार होत नाही. ठिकठिकाणी मोठे स्वागत होत असते. शेगावहून निघाल्यावर अकोल्याला मुक्कामी असते. आमच्या आज अकोल्यात मुक्काम आहे पालखीचा आणि तिथे प्रसाद, भोजन, पाणी व्यवस्था चांगली असते आणि दर्शनासाठी खूप रांगा लागलेल्या असतात. छान दर्शन होते. गजानन बाबा निघाले पंढरपूरच्या पांडुरंगाला भेटण्यासाठी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल विठ्ठल, गणगण गणात भूते या मंत्राने अकोला नगरी दुमदुमली आहे. किती शिस्तबद्ध वारकरी. जय गजानन, श्री गजानन.